ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या युट्यूब चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, आज आपण शिवभक्त कोणाला म्हणावे, भक्तस्थल म्हणजे काय आणि भक्तस्थलाचे पोटभेद कोणते याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओची सुरुवात शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. भक्तीचा जिव्हाळा तोची श्रेष्ठ प्राणी, धन्य त्याची जननी जानकी हो. द्रव्यवना प्रती तुम्ही श्रेष्ठ माना, वर्णा मोठेपणा सावकाश. असो दिन परी भक्तीचा जिव्हाळा, तोची रे मानिला श्रेष्ठ देवा. विद्या वैभव रे देवा आवडेना, भक्तापाशी राणा वश सदा. लक्ष्मण मने धन्य तेची नर, नामाचा उच्चार करीती सदा. लक्ष्मण मने धन्य तेची नर, नामाचा उच्चार करीती सदा. तर मंडळी, आताच आपण सुंदर असा अभंग श्रवण केलेला आहे. आता आपण शिवभक्त कुणाला म्हणावे याविषयी माहिती बघूया. ज्याच्या मनात शिवाविषयी उत्कट भक्ती उत्पन्न झालेली आहे त्याला शिवभक्त म्हणतात. भक्ताने आचरावेत अशा धर्मचरणाचे प्रतिपादन केलेले स्थल म्हणजेच भक्तस्थल होय. आचार्यांनी भक्तस्थलाचे पंधरा पोटभेद सांगितलेले आहेत, ते आता आपण बघूया. पिंडस्थल, पिंडज्ञानस्थल, संसारहेय स्थल, गुरुकारुण्य स्थल, लिंगधारण स्थल, विभूती धारण स्थल, रुद्राक्ष धारण स्थल, पंचाक्षर जपस्थल, भक्त मार्ग क्रियास्थल, उभय स्थल, त्रिविध संपत्ती स्थल, चतुर्विध सायाय स्थल, सोपाधिदान स्थल, निरुपाधिदान स्थल, सहजदान स्थल हे पंधरा पोटभेद भक्तस्थलांचे आहेत. सर्व आगमात पारंगत झालेल्या विद्वानांनी सांगितल्याप्रमाणे या पंधरा उपस्थलात वर्णिल्याप्रमाणे शिवभक्ता शिवभक्तांनी आचरण केले पाहिजे असं जगद्गुरु रेणुकाचार्य सांगतात. भक्त कोणाला म्हणावे तर शैवी भक्ती हा समुत्पन्ना यस्यस्य भक्ता उच्यते. ज्याचे नितांत प्रेम शिवावर असते तो भक्त होय. प्रत्येक मनुष्याच्या मनात प्रेम असतेच, परंतु त्याच्या प्रेमाचा सर्व रोख सांसारिक वस्तूकडे आणि व्यक्तीकडे असतो, ईश्वराकडे नसतो. म्हणून त्याला सांसारिक म्हटले जाते आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यात तो सदैव भ्रमण करत असतो. आपण जर संसारावरील प्रेम ईश्वराकडे वळू शकलो तर आपण भक्त या संज्ञेला प्राप्त होऊ. उत्तम भक्त होण्यासाठी मनुष्याच्या अंगी पंधरा सद्गुण असावे लागतात. हे पंधरा पंधरा सद्गुणच पंधरा उपस्थलांच्या रूपाने भक्तस्थलात सांगितले आहेत. पंधरा उपस्थलात जे पहिले स्थल आहे त्याचे नाव आहे पिंडस्थल. भक्त होण्याची ही पहिली पायरी.
पहिली योग्यता आहे. लहान मुलाला शाळेत दाखल करून घेताना त्यांची जन्मतारीख, त्यांचे वय तपासले जाते आणि मग त्यांना प्रवेश देण्यात येतो. त्याप्रमाणे भक्तस्थलात प्रवेश करण्यासाठी अंतःकरण शुद्धी ही पहिली योग्यता आहे. तर मंडळी, पुढील व्हिडिओमध्ये आपण पिंडस्थल याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी. ओम नमो पलसिद्धाय.